नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. निंबळक तालुका फलटण येथील श्री विघ्नहर्ता गणेश मंदिर, त्याचबरोबर श्री संत सावतामाळी मंदिर या मंदिरांचे कलशारोहण नुकतेच आता काही 2-3 दिवसावरती आलेलं आहे. आणि याच अनुषंगानं या इथले जे महात्मा फुले मंच निंबळक, त्याचबरोबर श्री संत सावतामाळी तरुण मंडळ, त्याचबरोबर श्री श्री विघ्नहर्ता गणेश तरुण मंडळ निंबळक या मंडळाचे, तसेच राजे उमाजी नाईक तालीम मंडळ निंबळक या मंडळाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि या ठिकाणी भव्य दिव्य असं 3 दिवसाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. खरं तर गेल्या 30 वर्षापूर्वीच श्री संत सावतामाळी मंदिर या ठिकाणी आता अखेरच्या टप्प्यात आलेलं आहे, त्याचं कलशारोहण होणार आहे. तर गेल्या 5-6 वर्षापूर्वी बांधण्यात आलेलं श्री विघ्नहर्ता गणेश मंदिर याचंही या ठिकाणी कलशारोहण कार्यक्रम संपन्न होणार आहे. आपण इथल्या पदाधिकाऱ्यांकडून आपण जाणून घेणार आहोत नेमकं या कार्यक्रमाचं कशा प्रकारे आयोजन करण्यात आलं आहे, कशा प्रकारची रूपरेषा आहे कार्यक्रमाची. इथले स्थानिक पदाधिकारी आहेत. तुमचं नाव सांगा.
दीपक गजानन यादव.
कसं आहे आपलं नेमकं या आता कार्यक्रमाचं नियोजन कसं आहे नेमकं?
आता आमच्या कार्यक्रमाचं नियोजन म्हणजे कसं, जे आमच्या वाडवडिलांनी काय पंजांनी यांनी पाया रोवून दिला आम्हाला, खरं त्यांचा मी प्रथम आभार मानतो. संपूर्ण जे पहिलं आमचे बबनराव दादा असो, लाडके आमचे बबनराव दादा असो किंवा अनेक आमचे वडील असो, असे सगळ्यांचे वाडवडील यांनी आम्हाला एक इथं अतिशय सुंदर असं धार्मिक पाया रोवून दिला. पहिले काही इथं वस्तीवर काही नसताना आमची 14-15 घरात जे काय त्यांनी आम्हाला अतिशय सुंदर असं पाठिंबा दिला आणि त्या निमित्ताने आम्ही आज इथपर्यंत पोहोचलो. सावतामाळी मंदिर बांधताना बरेच काळ गेला, म्हणजे आमचे गरिबी असल्यामुळे इथली सगळी मुलं ही काय कामाला नव्हती त्यावेळेस. पण जसं सावतामाळी मंदिर गणपती आम्ही स्थापन करायला लागलो तशी आमच्या इथली मुलं जवळजवळ पोलीसमध्ये गेली, काय ग्रामसेवक झाली, काय तुम्हाला सांगतो बँकेत कामाला लागली. असं करत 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 भगवंताच्या कृपेने आज वस्तीला सुवर्ण मुहूर्त आलाय असंच समजायला पाहिजे आणि तो आला. आता कलशारोहणचा कार्यक्रम 30, 31 आणि 1 तारखेला संपन्न सगळ्यांच्या आशीर्वादाने, ग्रामस्थांच्या आशीर्वादाने तो ठेवण्यात आलेला आहे. मंदिर
आपण ते उपक्रम आहेत त्यांच्याकडून समजून घेऊया. या ठिकाणी आणखीन काय पदाधिकारी आहेत, तुमचं नाव सांगा.
माझं नाव उत्तम बबनराव यादव.
समोर. कशा प्रकारे नियोजन आहे? 3 दिवसाचं नियोजन कशा प्रकारे आहे?
30 तारखेला कळस मिरवणूक आहे. 31 तारखेला कळस.
किती वाजता आहे?
12:30 वाजता.
बर.
आणि कळस 31 तारखेला बसणार. 1:15 वाजता.
हां हां आणि पुढं 1 तारखेला?
1 तारखेला गणेश जयंती.
जयंतीचं. बरं बरं. काय सांगाल अजून पुढचं काय अजून वेगळं सांगाल?
जसं आमच्या आई वडिलांनी अतिशय सुंदर असं म्हणजे या देवांच्या भक्तिमय वातावरणात आमच्या सगळ्या मुला मुलींना सर्वांना इथं सुंदर असं कार्य करून ठेवलं. आणि आमच्या इथली मुलं मग ती सावतामाळी तरुण मंडळातली असो, राजीव उमाजी नाईक तालीम मंडळातली असो, सदैव एकत्र येतात. अतिशय सुंदर असं कार्यक्रम, कुठलाही कार्यक्रम सगळे एकजुटीनं करतात. त्यामुळं आज हे मंदिर भगवंताच्या कृपेने अतिशय सुंदर बांधण्यात आले.
धन्यवाद. या ठिकाणी कसं आहे इथलं नियोजन कसं आहे कार्यक्रमाचं सर? विलास बनकर सर आहेत या ठिकाणी.
निंबळक परिसरातील सर्व भाविक भक्तांना मी जाहीर आव्हान करतो, विनंती करतो की येणारे 3 दिवस आमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि आपल्याला सर्व भाविक भक्तांना एक चांगली अशी पर्वणी या ठिकाणी मिळणार आहे. 3 दिवस सुश्राव्य अशी कीर्तनं आणि कुठेही डीजेचा गाजावाजा न करता किंवा कुठेही भडक कुठलंही कृत्य न करता आम्ही पारंपरिक, मग ते हलगी ग्रुप असो, सनई ग्रुप असो किंवा गजी नृत्य असो, या सर्वांची मेजवानी आपल्या निंबळक पंचक्रोशीतील भाविक भक्तासाठी खुली करणार आहे. तर मी मंडळाच्या वतीने विनंती करतो की सर्वांनी या संधीचा जरूर फायदा घ्यावा.
कार्यक्रमाचं नियोजन कसं असणार आहे नेमकं?
कार्यक्रमाचे नियोजन म्हणजे 30 तारखेला दुपारी 12 वाजता जे कलश आहेत विघ्नहर्ता गणेश मंदिर आणि सावतामाळी तर मंदिराचे, या कलशांची 12:30 वाजता मिरवणूक होणार आहे. सवाद्य मिरवणूक होणार आहे. खूप पारंपरिक पद्धतीने ही मिरवणूक असणार आहे. त्यानंतर संध्याकाळी चांडाळ चौकडी फेम बाळासाहेब शिंदे यांचं जाहीर कीर्तन होणार आहे. हे कीर्तन खूप चांगलं असणार आहे, याचा सर्वांनी फायदा ऐकून घ्यावं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी दोन्हीही मंदिराचे, विघ्नहर्ता गणेश मंदिर आणि सावतामाळी मंदिर याचे कलशारोहण दुपारी प्रवीण महाराज कोरडगावकर यांच्या हस्ते होणार आहे. त्यानंतर संध्याकाळी त्यांचं सुश्राव्य असं कीर्तनही होणार आहे. त्यावेळेस दुपारी 3 ते 6 वाजेपर्यंत महाप्रसादाचा लाभ असणार आहे आणि त्यानंतर शेवटचा दिवस समारोप असणार आहे, तो आमचे लाडके आराध्य दैवत गणपती बाप्पा यांच्या गणेश जयंतीनं हा समारोप होणार आहे. खूप त्या दिवशी चांगला दिवस आमच्यासाठी असणार आहे, कारण आमच्या मंडळातील तरुण कार्यकर्त्यांनी जे आजपर्यंत केलं आहे या सर्वांचा आज खरंच कलशारोहणच होणार आहे ह्या कामाचा. आणि हे शेवटचं काम खूप महत्त्वाचं काम आम्ही मंडळातील सर्व तरुण असतील, आमचे वयोवृद्ध असतील, ज्यांनी आम्हाला आधार दिला, त्यांच्या आशीर्वादाने हे काम पूर्णत्वास जाणार आहे, याचा मलाही अभिमान वाटतो.
धन्यवाद सर. या ठिकाणी
अरे बोला ना, लाजताय का मग? बोलायचं.
नाव सांगा तुमचं.
नमस्कार, माझं नाव सुजित बनकर. आमचा आत्ता हा जो सोहळा होणार आहे तो हा क्षण आमच्यासाठी खूप म्हणजे सोनेरी असणार आहे. आम्ही ह्याच्यासाठी आम्ही भरपूर दिवस वाट पाहिलेली आहे. हा आमच्यासाठी सगळ्यांना आव्हान आहे की सगळ्यांनी कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा. चांगल्या प्रकारे कार्यक्रम केलेला आहे. हा सर्व कार्यक्रम आमच्या मंडळाचे अध्यक्ष सुनील यादव यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चालवतो. तर 2 मिनिटं ते
धन्यवाद, धन्यवाद. या, नाव सांगा तुमचं.
नमस्कार, मी सुनील बबनराव यादव. आता खरं तर <clears throat> म्हणजे पहिल्यांदाच बोलतोय मी. प्रथम मी तुमचे आभार मानतो दोघांचे पण, तुम्ही इथं येऊन आम्हाला ही संधी दिली. आमचे मंदिर एक साधारणतः वडिलांच्या काळात सुरुवात झाली त्याची. त्यावेळेस <clears throat> साधारण 35-40 वर्ष झाले असतील. तर आम्ही त्याच्यानंतर म्हणजे त्यांनी सूत्रानंतर आमच्या हातात दिली किंवा आली आणि त्याच्यानंतर म्हणजे ह्या सगळ्या तरुण मंडळांनी मिळून म्हणजे अक्षरशः चारी वगैरे खांदून, असे चारीचं कामं घेऊन किंवा बारके असे <clears throat> किरकोळ कामं घेऊन इथपर्यंत मंडळ पोचलं. तर सगळ्या <clears throat> मंडळाचं प्रथम मी आभार मानतो. अजून मंडळातली बरीचशी मुलं इथं नाही आहेत, म्हणजे बाबू आडके आहेत, ग्रामसेवक आहेत, धीरज यादव आहेत, गजानन आडके आहेत, अरुण यादव आहेत. अजून बरीचशी मुलं अजून इथं आलेली नाहीत. पण ह्या सगळ्या मुलांशिवाय म्हणजे मी काहीच करू शकत नाही. ह्यांच्यामुळे मी <clears throat> हे सगळं करू शकलो. तर मी सर्वांना आवाहन करतो की सर्वांनीच कार्यक्रमाला भरघोस असे साथ द्या. तसेच <clears throat> गावातील आमचे म्हणजे <clears throat> बापूंच्या काळामध्ये मंडपाचं काम झालं, सरपंच बापूराव नाळे यांच्या अध्यक्षतेखाली. आणि आता आम्हाला <clears throat> आपले प्रसिद्ध उद्योजक रामसाहेब निंबाळकर यांनी <clears throat> खूप मोठ्या प्रमाणात देणगी देऊन खूप मोठं सहकार्य केलं आहे. मी त्या सर्वांचेच मनापासून आभार मानतो.
नक्कीच या ठिकाणी गेल्या अनेक वर्षांचं स्वप्न या ठिकाणी आता साकार होतंय. 30 वर्षापूर्वीचं सावतामाळी मंदिर असेल, त्याचबरोबर गेल्या वर्षी 5-6 वर्षापूर्वीचं श्री विघ्नहर्ता गणेश मंदिर असेल, याचं काम आता संपलेलं आहे. आणि श्री गणेश जयंतीच्या पूर्वसंध्येला या शुभमुहूर्ताच्या अगोदरच खरं तर हे सर्व पूर्ण होऊन आता कलशारोहणाचं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे, होत आहे. आणि याच निमित्तानं भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन सलग 3 दिवस करण्यात आलेलं आहे. असे हे निंबळक तालुका फलटण येथील हे सर्व विविध मंडळ आहेत. यामध्ये महात्मा फुले मंच निंबळक असेल, त्याचबरोबर श्री संत सावतामाळी तरुण मंडळ निंबळक, त्याचबरोबर विघ्नहर्ता गणेश तरुण मंडळ निंबळक, राजे उमाजी नाईक तरुण मंडळ निंबळक आणि समस्त ग्रामस्थ निंबळक यांच्या वतीने या सर्व कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं नागरिकांनी उपस्थित राहायचंय. कारण इथं डीजे आणि जे इतर डॉल्बी याला फाटा देऊन पारंपरिक वाद्याच्या गजरामध्ये विविध उपक्रम मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होणार आहेत. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी निंबळक, तालुका फलटण.
गणपती बाप्पा, संत सावतामाळी महाराज की, लिमजाईच्या नावाने चांग भले. ओके.
मंदिराचं
बरं की शेवटी दाखवू. नाही, तुम्ही थांबा आता, फक्त धावतो फक्त. याचबरोबर श्री संत सावतामाळी मंदिर जे गेल्या 30 वर्षांपासून या ठिकाणी हे मंदिर उभारण्यात आता आणि या उभारलेले आहे आणि आता या मंदिराचे काम शेवटच्या टप्प्यात कलशारोहणाचं काम या ठिकाणी आता संपन्न होणार आहे. ऐका आता फक्त सावतामाळी की एवढंच म्हणा फक्त, आता ती घोषणा द्या फक्त एवढं. पलीकडचे ते श्री विघ्नहर्ता गणेश मंदिर होतं आणि हे श्री संत सावतामाळी मंदिर, या मंदिराला गेल्या 30 वर्षापासून यासाठी मोठं परिश्रम घेतलं होतं आणि आता इथं खरं तर या दोन्ही मंदिरांच्या कलशारोहणाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. असे हे सावतामाळी मंदिर आपण पाहू शकता या ठिकाणी. द्या आता घोषणा. सावतामाळी.
गणपती बाप्पा, श्री संत सावतामाळी महाराज की लिमजाईच्या नावानं.